नाशिवंत प्रिया
बीज ज्याचा फळ ते फळ तेच फळ आ हरी बीज ज्याचा शेण बीज ज्याचा शेण बीज ज्याचा शेण ते फळ तेच फळ बीज ज्याचा.
आ वेद जाता सीन वेद जाता सीन तेच फळ तेच फळ
नाशिवंत पुत्र धना
पुत्र नाशिवंताचे
प्रिया पुत्र धन
धन विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज जय सद्गुरु जोग महाराज की जय.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवास. नाशिवंताटे प्रिया पुत्र धन, बीज ज्याचाशी.
शंकरराव पाटील कपाटे हे आपल्या महाराजाचं स्वागतासाठी त्यांनी पुढे यावं. हा, यानंतर माधवराव उमाजी पाटील हे महाराजाचं स्वागत करतील. तसेच सुदाम दत्तराम पाटील कपाटे. हा, यानंतर बाबूराव दत्तराम पाटील कपाटे, बाबूराव चंपतराव पाटील कपाटे हे सुद्धा महाराजाचं स्वागत करतील.
विठ्ठल विठाला विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मॉनिटर मध्ये आवाज द्या. चला. विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु जोग महाराज की.
हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय.
समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगन निहित पाणी मंडन मंडणानां तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संता
आ दुसरी चरण संताची, आ दुसरी चरण संताची,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका
हा बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. कलावज्ञ जीवोद्धारार्थावतार.